भावांनो, आपण जाणार आहोत भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी इथं न्यू गार्डन आहे. तर आपला आरुडान कसा मस्त करते पहा भावांनो. तर आपण त्या गार्डनमध्ये आज जाणार आहोत भावांनो. तर आपण आज आपला भाचा आला तर रक्षाबंधनच्या निमित्ताने मस्त तिकडं गेलो. ही नदी पाहा एकदम खूपच भारी, मस्त पाणी सोडलं नदीला. तर आपण फ्री फॅमिली गेलो होतो, पप्पांचे आले होते, फक्त पप्पांना काम होतं. तर हे आपलं प्रवेशद्वार आहे इथं आणि मध्ये गेल्यानंतर आपल्याला वीस रुपयाचं तिकीट घ्यावं लागतं तिथं. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो भावांनो. तर भावांनो, व्हिडिओ एकदम खूपच भारी आहे आणि गार्डन ते एकच नंबर आहे भावांनो, कारण की गार्डनमध्ये मिनी बस आहे, मस्त आपल्याला ती नदी किनाऱ्यापर्यंत फिरवून आणते. पण आज बंद होते, पाऊस येतं म्हणून. हॉर्सिंग बी तिथं आणि कॅ कॅमल तिथं मस्त करून आणते राईड आपल्याला तिकडनं. आणि मागच्या साईडला आपला आरुडॉन मस्त चालताना व्हिडिओ केला आपण भावांनो. इथं मस्त आपण फोटो बिटो वगैरे काढले. आणि ह्या साईडला जो लाईट लेझर शो, तर भावांनो, आपण इथं मस्त लेझर शो पाहिला तो आपण तुम्हाला तर भावांनो, आपण तुम्हाला तो नेक्स्ट पार्टमध्ये दाखवतो. तुम्ही नेक्स्ट पार्ट बघा.